शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
मस्त पैकी हा? हा? मस्त पैकी.
कार परस्परे करगळा घालो निगो पांगणा गाती नाचती पाती अवघिया एका जग जीवना सोन्याचे मनी ओविले भुजगुनी गोरा सशा कानना पाचूचे पदक स्थळी स्मरमना श्री देवकी नंदना शुभमंगल.
पासून चारिते नरहरी पर्यंत जा लेकृती नेत्री वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बौद्ध नववा कलगी पुढे दावा शुभमंगल.
आले लग्न घटी समीप नवरा येऊनिया वागरा गुहते मधुपर्क पूजन करा अंतरपटा ते धरा दुष्ट दुष्ट वधूवरा न करता दोघे करा ही उभी वाजंत्री बहु गलबला न करणे सूर्यं सदा मंगलम सुवलम.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?